नमस्कार, Deepa's Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत फ्लॉवरची स्पेशली काळा मसाला वापरून बनवलेली भाजी. ही आपण सुकी भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी हा फ्लॉवर स्वच्छ धुवून याची अशी मीडियम आकाराची फुलं काढून घेतलेली आहेत. तसेच ही भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूयात. त्यामध्ये एक कांदा, एक टोमॅटो, कोथिंबीर, जिरे, मोहरी, आलं लसूण पेस्ट, चवीनुसार मीठ, हळद, गरम मसाला, धनेपूड, लाल मिरची पावडर आणि स्पेशली मी इथे 2 चमचे काळा मसाला वापरलेला आहे. त्या अगोदर हा फ्लॉवर आपण उकडून घेऊयात. त्यासाठी मी एका कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेला फ्लॉवर यामध्ये घालायचा आहे आणि तो साधारणतः 2 ते 3 मिनिटांसाठी आपण त्याला अगदी व्यवस्थितपणे असं उकडून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्याला व्यवस्थित असं हलवून घेऊयात आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आपण त्याला असं उकडत ठेवूया. त्यामुळे आपली ही भाजी अगदी झटपट आणि कमी वेळेमध्ये तयार होते. तुम्ही ऑफिस टिफिनसाठी ही भाजी नक्की तुम्ही घेऊन जाऊ शकता, कारण ही अगदी झटपट आणि चवीला खूप छान होणारी ही भाजी आहे. तुम्ही बघू शकता फ्लॉवर अगदी व्यवस्थितपणे असा उकडला गेलेला आहे. त्यानंतर त्याला आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर आपण भाजी बनवण्यासाठी लागणारे मसाले त्याचा आपण प्रिपरेशन करूयात. तुम्ही बघू शकता इथे मी एक नॉनस्टिकची कढई ठेवलेली आहे. ती कढई गरम झाल्यानंतर आपण 2 ते 3 चमचे इथे तेल घालायचं आहे आणि तेल अगदी व्यवस्थितपणे गरम होऊन द्यायचं आहे. त्यामुळे आपली फोडणी अगदी व्यवस्थितपणे बसते. तेल गरम झाल्यानंतर आपण इथे 1 चमचा मोहरी तसेच आपण इथे 1 चमचा जिरे घालायचं आहेत आणि मी इथे बारीक चिरून घेतलेला एक कांदा वापरलेला आहे, तो आपण इथे कांदा घालून घेऊयात आणि हा कांदा अगदी मंद आचेवरती व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आणि कांदा अगदी व्यवस्थित असा परतून झाल्यानंतर आपण इथे बारीक चिरून घेतलेले एक टोमॅटो आहे, ते एक तो टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो आणि कांदा अगदी मंद आचेवरती व्यवस्थित असे मऊसूत होईपर्यंत आपण त्याला शिजवून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली भाजी खायला खूप छान बनते. तुम्ही बघू शकता कांदा आणि टोमॅटो घातल्यानंतर साधारणतः 1 ते 2 मिनिटे तुम्ही त्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर ते अगदी व्यवस्थितपणे शिजले जातील. त्यानंतर आपण इथे 2 चमचे आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्टमुळे आपल्या भाजीला स्वाद खूप छान येतो आणि खूप छान बनते आपली भाजी. त्यानंतर आपण इथे पेस्ट घातल्यानंतर ते व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि बाकीचे राहिलेले मसाले आपण यामध्ये घालूयात. 1 चमचा इथे मी हळद घातलेली आहे, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा गरम मसाला, त्यानंतर 1 चमचा लाल मिरची पावडर आणि मी इथे 2 चमचा साधारणतः घरगुती काळा मसाला वापरलेला आहे. काळा मसाल्यामुळे आपली भाजी खायला खूप छान बनते, एकदम रसरशीत, चमचमीत आणि त्याची टेस्टही खूप छान असते. तर तुम्ही इथे बघू शकता, हे मसाले घातल्यानंतर ते अगदी व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले करपू नयेत म्हणून आपण इथे 1 ते 2 चमचे पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर आपले मसाले अगदी व्यवस्थितपणे साधारणतः अर्धा मिनिटासाठी आपण त्याला शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मसाले अगदी व्यवस्थितपणे असे मिक्स झालेले आहेत आणि व्यवस्थित शिजले गेलेले आहेत. त्यानंतर आपण ते उकडून घेतलेला फ्लॉवर घालायचा आहे आणि तो अगदी व्यवस्थितपणे तो मिक्स करून घ्यायचा आहे. त्यामुळे आपले मसाले सर्व फ्लॉवरला व्यवस्थित असे लागले जातील. तुम्ही बघू शकता इथे व्यवस्थितपणे असे मसाले सर्व लागले गेलेले आहेत. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि त्यानंतर आपण त्याला अगदी व्यवस्थितपणे असं हलवून घेऊयात आणि साधारणतः 3 ते 4 चमचे आपण इथे पाणी घालायचं आहे. त्यामुळे ही भाजी आपली अगदी व्यवस्थितपणे शिजली जाईल. भाजी व्यवस्थित शिजली गेल्यानंतरच ती खायला छान लागते. तर तुम्ही बघू शकता त्या अगोदर आपण थोडीशी कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर घातल्यामुळे आपल्या भाजीला चव अगदी छान येते. कोथिंबीर घातल्यानंतर साधारणतः 4 ते 5 मिनिटांसाठी आपण याला झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे आपली भाजी अगदी व्यवस्थितपणे शिजली जाईल. तुम्ही बघू शकता 5 मिनिटांनंतर साधारणतः ही भाजी अगदी व्यवस्थितपणे शिजली गेलेली आहे आणि त्याचं पाणीही थोडंसं कमी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता त्याला टेक्स्चरही किती छान आलेलं आहे, कारण आपण स्पेशली इथे काळा मसाला वापरलेला आहे. काळा मसाल्याची चव अगदी अशी एकदम झणझणीत आणि एक भाजी खायला एकदम चमचमीत लागते. तर तुम्ही बघू शकता. त्यानंतर आपण थोडीशी वरून अशी कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे अजून भाजी आपली छान बनणार आहे. ही झाली आपली फ्लॉवरची सुकी भाजी तयार. ही भाजी तुम्ही ऑफिस टिफिनसाठी घेऊन जाऊ शकता, कारण ही अगदी झटपट होणारी भाजी आहे. त्यानंतर आपण एका बाउलमध्ये त्याला काढून घेऊयात. तुम्ही चपाती किंवा ज्वारीची भाकरी याबरोबर ही झणझणीत अशी काळ्या तिखटाची फ्लॉवरची भाजी तुम्ही खाऊ शकता. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Deepa's Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.